भविष्यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे अशा काही चर्चा तालुक्यात रंगल्या आहेत, काय सांगाल आपण?
या चर्चा फक्त विरोधक करतात, परंतु सामान्य जनता ही आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या पाठीमागे आहे. त्यांचा विकास, तळागाळामध्ये केलेले काम हे सर्व आंबेगाव तालुक्यातील जनतेला माहीत आहे.
आता जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये गावागावात जर कॅल्क्युलेशन केलं गेलं तर त्या ठिकाणी खूप मोठा फरक दिसून आलाय.
हं.
याचं काय कारण असावं मग?
लोकसभेची निवडणूक होती. लोकसभेच्या निवडणुकीला चारशे पारचा नारा दिला होता. त्यामुळं मागासवर्गीय समाजातले जे लोक होते, संविधान बदलण्याची जी भीती, नेगेटिव्ह पॉईंट जे विरोधकांनी केले होते, त्यामुळं लोकांनी थोडाफार बदल केलेला आहे.
पश्चिम पट्ट्यामध्ये विकास झालाच नाही असा सुद्धा आरोप होतोय. विकास झालाय तुम्हाला म्हणायचं?
शंभर टक्के साहेबांनी विकास केलेला आहे. विकास झाला नाही असं म्हणणाऱ्यांना कावीळ झालेली आहे. त्यांच्या डोळ्यावरती काळ्या पट्ट्या आहेत. कारण दहा दहा कोटीच्या आश्रमशाळा असतील, बुडीत बंधारे असतील, पडकेसारखी योजना असेल, भीमाशंकर विकास आराखडा असेल, अशा अनेक योजना आहेत की त्या प्रभावी आणि अत्यंत चांगल्या प्रकारच्या साहेबांच्या काळामध्ये झालेल्या आहेत.
ओके. आजही त्या ठिकाणी म्हणजे पश्चिम पट्ट्यामध्ये तुम्हाला सांगेल मी, आसाने असेल, माळीण असेल, आडिवरे असेल, पंचाळे असेल, अशा गावांमध्ये आज सुद्धा टँकरनी पाण्याची वाहतूक करावी लागत आहे.
हं. असं म्हणणाऱ्यांना मला एकच सांगायचं आहे की आसाण्यामध्ये जो पायलडोह झालेला आहे, त्या पायलडोहाच्या माध्यमातून आसाने आणि परिसरातील म्हणजे पंचाळ्यापर्यंतच्या लोकांना पाण्याचा अत्यंत चांगल्या प्रकारे पुरवठा होतोय. आणि त्या जे विरोधक आहेत त्यांना माहीत नसेल की पायलडोह कोणी केलेला आहे.
ओके, ते ठीक आहे, परंतु आजही टँकरनी मे महिन्यानंतर त्या ठिकाणी टँकर लागतो आणि टँकरनी पाणी डोंगरावर नेलं जातं.
तर काही ठिकाणी पाण्याचा साठा होत नाही. जे आता तिरपाड असेल, नावेड असेल, हा परिसरामध्ये ना पाण्याचा साठा होत नाही. जे पाणी पावसाळ्यामध्ये खूप पाणी येतं आणि ते सगळं वाहून जातं. त्याच्या गो त्या काही दृष्टीने काही गावांमध्ये पा पाणी पुरवठा करावा लागतो, ही गोष्ट मान्य आहे. पण याचा अर्थ असा नाही की साहेबांनी विकास केला
ओके. आता अशा पण चर्चा समजतायत की पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच सत्तर टक्के लोकांचं मत असं येतंय की बदल हवाय आम्हाला, परंतु लोक बोलत नाहीत.
नाही. नाही, हे सगळी चुकीची गोष्ट आहे. सामान्य माणसं जी आहेत, अत्यंत सामान्य माणसं, त्यांना तुम्ही जाऊन विचारा, तळागाळामध्ये जो विकास केलेला आहे. आज आंबेगाव तालुक्यामध्ये विकासाचे जे ठसे उमटलेले आहेत ते फक्त आणि फक्त वळसे पाटलांमुळं आहे. वळसे पाटील साहेबांनी प्रत्येक गावाला रस्ता जोडलेला आहे, आरोग्याच्या सुविधा आहेत, प्रत्येक गावामध्ये शाळा आहे, प्रत्येक गावामध्ये उपकेंद्र आहे, आडिवरेसारख्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, तिरपाडसारख्या ठिकाणी आरोग्य केंद्र आहे, आत्ता नुकतंच तळेघरला ग्रामीण रुग्णालय केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेल्या आहेत.
तुमचं मत आहे पुन्हा एकदा?
माझं मत नाही, सामान्य जनतेचं मत आणि आंबेगाव शिरूरच्या लोकसभेतील जनतेचं मत आहे. पुन्हा एकदा नाही तर आदरणीय वळसे पाटीलच या तालुक्याचे आमदार होऊ शकतात
ठीक आहे, धन्यवाद.
आणि परमनंट आमदार.
ठीक आहे, धन्यवाद.